होप मिरर फाउंडेशनच्या वतीने गोल्डन ह्युमॅनिटी अवॉर्ड 2025 पुरस्कार वितरण सोहळ्याचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम पनवेलमधील क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहात मोठ्या जल्लोषात पार पडला. या पुरस्कार सोहळ्यात विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या समाजोपयोगी कार्याची दखल घेत त्यांना गोल्डन ह्युमॅनिटी अवॉर्ड देण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याला प्रमुख उपस्थिती आमदार जितेंद्र आव्हाड यांची लाभली. होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रमजान शेख यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम पार पडला. याप्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासन भिकारी आहे, ते बरोबर बोलले ना. माणिकराव खोटं बोलतच नाहीत. ते बोलले शेतकरी भिकारी आहेत, शेतकऱ्यांना भीक लागली आहे, शेतकरी कर्ज घेतात आणि लग्न करतात, साखरपुडे करतात. माणिकराव एकदम हुशार माणूस आहे. आणि कोण म्हणतं ते रमी खेळत होते? अहो ते बुद्धिबळ खेळत होते. असं मारहाण वगैरे जे करतात, पोलीस आहेत ना, सक्षम आहेत पोलीस, ते कारवाई करतील ना. वाढदिवसानिमित्ताने मी पण कौतुक केलं आहे. वाढदिवसाला सगळं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि मला कौतुक आहे की संवाद जो संपत चालला आहे तो फडणवीस जिवंत करायला बघतायत. फक्त त्यांच्या आजूबाजूच्या जिवंत ठेवतील की नाही ही याची शाश्वती देता येत नाही.
आज खऱ्या अर्थाने या रमजान शेखनी जे अवॉर्ड दिलेत ते पण जानेमाने कलाकारांनी दिलेत.
का ते महाराष्ट्र लेवल नाही, हिंदुस्थान लेवलला पण जातील अशा तऱ्हेचे त्याचे अवॉर्ड आहेत. आजकाल आपण पाहिलं असाल हनी ट्रॅपचा चाललेला मुद्दा, राजकारणामध्ये हनी ट्रॅपचा मुद्दा चाललाय आणि सगळीकडे ट्रॅपचंच चाललंय. आणि ह्या याच्यातून मी आणि माझे कुटुंब याच्या व्यतिरिक्त कोणी बघायला तयार नाही. आणि ह्या व्यतिरिक्त हे जे सन्मानित केले ते त्यांचं पण कुटुंब आहे, परंतु लोकांसाठी कसं झटावं. आपण पाहिलं असेल ते बुडतं आहे, बुडलेलं होतं, त्यांना त्या होडीतून वाचवण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केले. अशा रीतीने ही लोक समाजात पाहिजेत आणि त्यांचा यथोचित सत्कार व्हायलाच पाहिजे. म्हणजे बाकीच्या जगाला कळेल का आपण पण काहीतरी सन्मानित व्हायला पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण काहीतरी करणं भाग आहे. त्या पद्धतीत पण एकदम हिंदू मुस्लिम संस्कृती आज एक दिसली. बऱ्याच दिवसांनी आज हा पनवेलमध्ये कार्यक्रम होतोय आणि असे कार्यक्रमांना खरं म्हणजे प्राधान्य द्यायला पाहिजे. म्हणजे हिंदू मुस्लिम एकत्र यायला वादविवाद राहणार नाही.
ॲक्च्युली हा माझा चौथा अवॉर्ड शो आहे. दरवर्षी मी एक पुरस्कार समारोह ठेवतो लोकांसाठी, जे लोक समाजकार्य करतात किंवा प्रत्येक क्षेत्रात जे आपले कामं करतात त्यांच्यासाठी का एक समाज पुरस्कार असतो. तर ॲक्च्युली या फंक्शनसाठी आमचे बॉस जितेंद्र आव्हाड साहेब आले, संजय वाघेरे पाटील साहेब आले, बालराम पाटील आले, अनेक जिल्हाध्यक्ष आले, सतीश पाटील आमचे पनवेल शहरचे जिल्हाध्यक्ष आले, परत सुहास देसाई साहेब ठाणे जिल्हाध्यक्ष, असे खूप लोकांनी सहभाग घेतला. अवॉर्डचा शो चांगला झाला, आपण लोकांना सत्कार केला. थोडा कुठे कुठे शो थोडासा पाठीपुढे होतोच, म्हणजे गेस्ट टायमावरती नाही आले किंवा पुढे झाला, तर जसं पण शेवटी एक चांगला शो झाला. आणि मी जास्त काही बोलत नाही, जे लोक माझ्यासाठी ते आलेत त्यांना सर्वांचा मी आभार मानतो.
सर्वात प्रथम होप मिरर फाउंडेशनचं मनापासून आभार, आम्हाला नामांकित केल्याबद्दल या अवॉर्डसाठी. आणि एक छोटा मोठा मामूली क्रिएटर असल्यामुळे भरपूर लोकांचं प्रेम यातून आम्हाला दिसतंय की आज जे काय आहे ते त्या ऑडियन्समुळे आमच्या, की ते नसते तर आज आम्ही इकडे नसतो. आणि खरंच खूप आभार आहे होप मिरर फाउंडेशनचं. तसंच लवकरच जे आजपर्यंत मी रील्स बनवत आलो, एक शॉर्ट व्हिडिओज बनवत आलो, त्यामुळे लोकांचं एवढं भरभरून प्रेम मला मिळालं आणि त्याच कारणी मी आज टीव्हीवर सुद्धा येणार आहे, कारण लवकरच माझी एक वेबसिरीज येणार आहे जिचं नाव आहे कोशिंबीर आपल्या आयुष्याची, 1 ऑगस्टला, तेही हंगामा OTT वरती. तर तेच भरपूर लोकांचं प्रेम, त्यामुळे आज मी इथे आहे. तर धन्यवाद करेन मी सर्वांनाच.
आज अवार्ड फंक्शन में मुझे यहाँ नॉमिनेट किया, मुझे अवार्ड मिला है, इसके लिए मैं सबसे पहले thank you बोलना चाहता हूँ गोल्डन ह्यूमैनिटी अवार्ड। तो यहाँ आए, सबको अवार्ड मिला है, एक से एक टैलेंटेड लोग को देखा है। मैं उसमें से कुछ भी नहीं हुआ, ऐसा मुझे लगता है। मुझे नॉमिनेट किया, उसके लिए मैं स्पेशल thanks बोलना चाहता हूँ।
और अपनी फैंस।
मैं यही बोलना चाहता हूँ, अगर आप में कुछ टैलेंट है तो वो ह्यूमैनिटी के लिए यूज़ करो. और मैं कॉमेडी कंटेंट बनाता हूँ लोगों को हंसाने के लिए और laughing is good for medicine, तो मेरे वजह से बहुत जन खुश हो जाता है, इसके लिए मुझे अच्छा लगता है.
खूप छान वाटतंय. ॲक्च्युली असं कॅमेरासमोर आला की मला बोलायला येत नाही तरी, तर खूप छान वाटतंय हे बघून आम्हाला. ॲक्च्युली आमच्या कामासाठी आम्हाला अवॉर्ड भेटतंय, तर खरंच खूप छान वाटतं आणि thank you so much golden humanity अवॉर्डला. हेच आमचं असतं डेली रोज, म्हणजे डेली आमच्या लाईफमध्ये आम्ही हेच करतो की लोकांना नवीन नवीन काय मेसेज देऊ शकतो आमच्या व्हिडिओ थ्रू. तर हे आमचं हेच काम आहे. तर thank you so much परत एकदा तुम्हाला लोकांना आणि खूप छान वाटते.
बहुत बहुत thank you so much, बहुत अच्छा लगा मुझे.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.